नमस्कार मंडळी, आजची प्रसन्न सकाळ. पहाटे ब्रह्ममुहूर्तावर उठून प्रार्थना केली, जप केला. मुलीची शाळा होती, तिला डबा तयार करून दिला, तिला शाळेत सोडवायला गेले. त्यानंतर घरी आले, सूर्यदेवतेला नमस्कार केला. घरातलं सगळं आवरून आधी माझा योगाचा क्लास केला. त्यानंतर साडी घालून छानपैकी रेडी झाले. पूजेची तयारी केली. देवपूजेची सगळी भांडी पितांबरीने स्वच्छ घासून काढली आणि पुसून घेतली. बाहेर थोडं गार होतं, त्यामुळे आतमध्ये चौरंगावर छानपैकी महादेवाची रांगोळी काढली. आधी मनोभावे देवपूजा केली, नंतर महादेवाला रुद्राभिषेक केला, नैवेद्य दाखवून आरती केली. नंतर देवापुढं बसून शिवस्तुती, शिवकवच, कालभैरवाष्टक म्हटलं. इकडे बेलाची पानं मिळत नाहीत, मग मी 108 तांदूळ घेऊन 108 महादेवाच्या नावाचा उच्चार करून एक एक तांदूळ महादेवाच्या पिंडीवर वाहिले आणि डोकं टेकवून देवाला मनोभावे नमस्कार केला. त्यानंतर मुलीला शाळेतनं आणायची वेळ झाली होती. गाडी काढून आधी मुलीच्या शाळेत गेले, तिला घेऊन आले. दुपारी फराळाचं केलं. नंतर सगळं स्वयंपाकघर आवरून थोडा वेळ आराम करून मुलीसोबत तिच्या शाळेसाठी लागणारं सामान आणायला जायचं होतं. तिकडे आम्ही गेलो. खरं तर काम 1-1.5 तासाचंच होणार होतं, परंतु ऑफिस सुटायची वेळ असल्यामुळे आम्हाला ट्रॅफिक लागलं, कारण इकडे 5-5:30 वाजता ऑफिस सुटतात, त्यामुळे खूप ट्रॅफिक लागतं आणि ट्रॅफिकमुळे घरी यायला उशीर झाला. संध्याकाळी 7 वाजता आम्ही घरी आलो. धन्यवाद.